आई आपल्यासाठी देव आहे. तिचे प्रेम आणि आशीर्वाद आपल्याला नेहमी साथ देत असतात. आई आपल्याला नेहमी सुरक्षित आणि आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करते. आपल्या आईसाठी आपण कितीही काहीही करू शकत नाही. तिच्या प्रेमाची किंमत आपण मोजू शकत नाही. आपल्या आईचे प्रेम हे जगातले सर्वात अनमोल प्रेम आहे. आई ही आपल्यासाठी सर्व काही आहे. ती आपल्याला जन्म देते, वाढवते आणि सांभाळते. ती आपल्याला प्रेम, काळजी आणि आधार देते. ती आपल्यासाठी एक देवदूत आहे, जी आपल्याला कठीण काळात मदत करते. आई ही आपल्या जीवनातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती आहे. ती आपल्याला जगण्याचा मार्ग शिकवते आणि आपल्याला एक चांगले व्यक्ती बनवते. आई ही आपल्यासाठी एक आदर्श आहे. ती आपल्याला प्रेम, दया आणि करुणा शिकवते. आईची माया मोठी, अमर्याद आणि अथांग आहे. आई आपल्या मुलांवर असीम प्रेम करते आणि त्यांची काळजी घेण्यासाठी काहीही करण्यास तयार असते. आईची माया ही जगातील सर्वात शुद्ध आणि निस्वार्थ प्रेम आहे. आईने आपल्या मुलांवर केलेले संस्कार मौल्यवान असतात. हे संस्कार मुलाच्या आयुष्यात दिशादर्शक असतात आणि त्याला चांगले माणूस बनण्यास मदत करतात. आईचे संस्कार हे मुलाच्या आयुष्यातील सर्वात मोठी संपत्ती आहे. आई ही एक अशी व्यक्ती आहे जी प्रेम, दया आणि करुणा यासारख्या सर्वोच्च गुणांचे प्रतिनिधित्व करते. ती आपल्या मुलांसाठी एक देवदूत आहे, जी त्यांच्यावर काळजी घेते आणि त्यांना नेहमी मार्गदर्शन करते. आईची ममता अशी आहे जी मोजता येत नाही. ती अमर्याद आणि अनंत आहे. आईचे प्रेम हे सर्वात शुद्ध आणि निस्वार्थ प्रेम आहे. ते आपल्या मुलांसाठी काहीही करायला तयार असते. ती आपल्या मुलांच्या दुःखात रडते आणि त्यांच्या आनंदात हसते. ती आपल्या मुलांसाठी नेहमी तिथे असते, चांगल्या आणि वाईट काळात. आईची सेवा करणे हे सर्वोच्च धर्म आहे. आई ही आपल्या जीवनातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती आहे. ती आपल्याला जन्म देते, वाढवते आणि सांभाळते. ती आपल्यासाठी सर्वस्व आहे. आईची सेवा करणे म्हणजे तिच्यावर आपला ऋण फेडणे. आई ही एक अशी व्यक्ती आहे जी आपल्या मुलांसाठी नेहमीच मदतीला धावून येते. आईची काळजी आणि प्रेम हे आपल्या मुलांसाठी एक आधारस्तंभ असते. आईचा स्पर्श आपल्याला प्रेम आणि सुरक्षेची भावना देते. हा स्पर्श आपल्याला आपल्या दुःखांपासून दूर नेतो. आईच्या उपस्थितीमुळे घरात आनंद आणि समाधान वाढते. आई ही घराची आधारस्तंभ असते. ती तिच्या कुटुंबाला प्रेम, काळजी आणि आधार देते. आईच्या उपस्थितीमुळे घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. आईचे प्रेम आणि काळजीमुळे कुटुंबातील सदस्य एकमेकांशी जोडले असतात. आईच्या मार्गदर्शनामुळे कुटुंबातील सदस्य योग्य मार्गावर चालतात. आईचे प्रेम आपल्यासाठी अथांग आहे. आईचे प्रेम विशाल आणि अंतहीन आहे. आई आपल्याला कोणत्याही परिस्थितीत प्रेम करते आणि आपल्याला आधार देते. आई आपल्यासाठी एक आश्रयस्थान आहे, जिथे आपण नेहमीच सुरक्षित आणि प्रेमळ वाटतो.
आई आपल्या जीवनातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती आहे. ती आपल्यासाठी प्रेम, आधार आणि मार्गदर्शनाचे स्रोत आहे. आई आपल्याला जन्म देते, वाढवते आणि शिक्षित करते. ती आपल्यासाठी सर्वात विश्वासू मित्र आणि प्रिय व्यक्ती असते. आई आपल्याला देणाऱ्या संस्कारामुळे आपण चांगले व्यक्ती बनतो. आई आपल्याला लहानपणापासूनच चांगल्या वाईट गोष्टींचे शिक्षण देते. ती आपल्याला सत्य बोलणे, प्रामाणिक राहणे, इतरांना मदत करणे, पर्यावरणाचे रक्षण करणे यासारख्या गोष्टी शिकवते. या संस्कारामुळे आपण जीवनात यशस्वी होतो आणि एक चांगले समाज घडवितो. आईचा आशीर्वाद आपल्याला सर्व प्रकारच्या त्रासापासून आणि संकटापासून वाचवतो. आई ही आपल्या जीवनातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती असते. तिच्या प्रेमाने आणि आशीर्वादाने आपण सुरक्षित आणि निरोगी राहतो. आई ही एक अशी व्यक्ती आहे जी आपल्या मुलावर अमर्याद प्रेम करते. आईचे प्रेम हे अथांग आणि अपरिमित असते. आई आपल्या मुलांसाठी नेहमी धावून येते, त्यांची काळजी घेते, त्यांचे संरक्षण करते आणि त्यांचे मार्गदर्शन करते. आईचे प्रेम हे आपल्याला आयुष्यात पुढे जाण्यासाठी प्रेरणा देते. आई ही आशीर्वादाची मूर्ती आहे. आई आपल्याला मुलांना प्रेम, काळजी आणि आशीर्वाद देते. आईचा आशीर्वाद हा सर्वात मोठा आशीर्वाद आहे. आईच्या आशीर्वादाने जीवनात यश, आनंद आणि समृद्धी प्राप्त होते. आईचे प्रेम हे अमृतासारखे आहे. अमृत हे अमरत्व देणारे पाणी आहे. त्यामुळे आईचे प्रेम हे अमरत्व देणारे आहे. आईचे प्रेम हे आपल्यासाठी सदैव असते, ते कधीही संपत नाही. आईचे प्रेम हे आपल्याला आनंद, समाधान आणि सुरक्षित देते. ते आपल्याला जगण्यासाठी प्रेरणा देते. आई ही आपल्यासाठी एक संपूर्ण जग आहे. आई ही आपल्यासाठी एक प्रेमळ कुटुंब आहे. आई ही आपल्यासाठी एक आनंदी घर आहे. आई ही आपल्यासाठी एक सुरक्षित आश्रयस्थान आहे.